Jay jay raghuvir samarth. पैसा नसेल तर नाती बोटावर मोजली जातात आणि पैसा असेल तर नाती डायरीमध्ये लिहिली जातात. जे लोक आपले नव्हते तेच लोक आपल्याला चांगले वाटत होते. मित्रांनो, जास्त चांगलं असणं आजकालच्या काळात वाईट सवय झाली आहे. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण रडत बसतो, कारण आपण बुद्धीने नाही तर आपल्या मनाने लोकांबद्दल विचार करतो. मित्रांनो, जी व्यक्ती आतून एक आणि बाहेरून एक असं वागू शकत नाही ती व्यक्ती बहुतेक वेळा एकटी पडलेली असते. आपण जितकं जास्त दाखवतो त्यापेक्षा जास्त आपल्याकडे असायला हवे आणि जितकं आपल्याला माहीत असतं त्यापेक्षा कमी बोलायला हवे. जेव्हा झोप लागत नाही तेव्हाच आपल्याला कळते की पैसा आणि संपत्ती यापेक्षा पण समाधानच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, एखादं नातं किंवा माणूस जर तुम्हाला ओळखायचा असेल तर फक्त एवढंच म्हणा की मी अडचणीत आहे. जी गोष्ट प्रमाणाबाहेर जाते ती माणसाला बर्बाद करते, मग ते प्रेम असो किंवा माणसाचा घमंड असो. दिलेलं वचन आणि संकटात धावून आलेल्या माणसाला कधीच विसरू नका. कोण म्हणतं मोठ्या गाड्यांमध्येच प्रवास सुखाचा असतो. आयुष्यात नाती चांगली असतील आणि सच्चे मित्र सोबत असतील तर आयुष्याचा प्रवास पायी सुद्धा सुखाचा वाटतो. मित्रांनो, एकमेकांची काळजी म्हणजेच अशी संजीवनी आहे जी नात्यांना कधीच मरू देत नाही. आयुष्यात सगळं काही वापस मिळू शकते, पण हरवलेली नाती आणि तुटलेला विश्वास परत मिळवता येत नाही. मित्रांनो, चुका ह्या माणसाच्या पाठीसारख्या असतात. दुसऱ्यांच्या तर दिसतात पण स्वतःच्या दिसत नाहीत. सगळं प्ले स्टोअर बघितले पण तो गेम मिळाला नाही जो लोकांनी माझ्यासोबत खेळला होता. आपल्या तत्वांवर चालणं सोपं नाही. कोणत्याही आयऱ्यागैऱ्याकडून त्याची अपेक्षा करणं हे चुकीचं आहे. मित्रांनो, सांगणारे सांगतात पैसा मेल्यावर सोबत येत नाही, पण हे नाही सांगत की जिवंत असताना तोच कामाला येतो. जवळ करण्याऐवजी दूर करतात लोक. जे हरलेले आहेत त्यांना अजून हरवतात लोक. काळाचं हे कसलं चक्र आहे जिथे दिवस आणि रात्र सगळेच पळत सुटले आहेत. खुश राहायला कोणाला वेळ नाही, पण खुश आहोत हे दाखवायला सगळ्यांची ओढ आहे.
नात्यात फक्त आदर करायला शिका. चंद्र तारे तोडणे हे तर बोलायच्याच गोष्टी आहेत. कोणी विचारलं प्रेम काय आहे, मी सांगितलं प्रेम तर तेच आहे जे मर्यादित राहून सुद्धा त्याला काही सीमा राहत नाही. मित्रांनो, तुम्ही वेळेसारखे वागा. ज्याला तुमची कदर नाही त्याला परत भेटूही नका. दुसऱ्याने दिलेल्या हजार जखमा सहन होतील, पण आपल्याच माणसाने दिलेली जखम सहन न होणारी असते. मित्रांनो, आजकाल जास्त सज्जन असणं म्हणजेच जास्त अपमानित करून घेणं. त्या व्यक्तीला तुमची किंमत कधीच नाही कळणार जिच्यासाठी तुम्ही कायम हजर असता. मित्रांनो, कोणाला कधी काहीच मागू नका. लोक एकदा देतात आणि हजार वेळेस ऐकून दाखवतात. एकदा उपकार केले तर ते कायमस्वरूपी ऐकून दाखवतात. इथे प्रत्येक जण हुशार आणि चालाक आहे. कोणाला साधं आणि सरळ समजण्याची चूक कधीही करू नका. तुमच्या डोक्यात विचारांची गर्दी जेवढी कमी असेल तेवढा तुमच्या आयुष्याचा प्रवास सुखाचा असेल. मित्रांनो, जे तुमच्याकडून हिरावून घेतलं जाईल तर समजून जा की ते कधीच तुमचं नव्हतं. जेव्हा माणसाची अक्कल शून्य होते तेव्हा त्याला सगळ्यात अगोदर तोच व्यक्ती शत्रू वाटतो जो त्याच्या भल्याचा विचार करत असतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं दुःख, त्रास, अश्रू हे कोणीही समजू शकत नाही. जीवनात आपण तेव्हाच मोठे झालेले असतो जेव्हा स्वतःचे अश्रू स्वतःच पुसून पुन्हा उभे राहिलेले असतो. मग ते कोणत्या वयात झालं हे महत्त्वाचं नाही. मित्रांनो, जो माणूस कायम आशावादी असतो तो हारून सुद्धा हरलेला नसतो. तुम्ही काय कोणाला समजावणार? साक्षात श्रीकृष्ण सुद्धा दुर्योधनाला समजावू शकले नाहीत, मग तिथं तर आपण कोण आहोत? तुम्ही चांगुलपणाने वागून सुद्धा जर तुमच्यासोबत वाईटच होत असेल तर त्याचं उत्तर देव आणि काळच देईल. मित्रांनो, आयुष्य कधी सोपं होणार नाही, तुम्हालाच मजबूत बनावं लागणार आहे. जर आपल्याला सल्ला देणारे साथ देऊ लागले तर सगळीकडे फक्त आनंदच असेल. तुम्ही फक्त वाहत्या पाण्यासारखे वाहत राहा, मग कचरा आपोआपच किनाऱ्यावर येऊन बसेल. मित्रांनो, खरं बोलणाऱ्याचं मन नेहमी शांत आणि हलकं असते, मात्र खोटं बोलणाऱ्याला नेहमीच भीती सतावत असते. दुःख भोगणारा व्यक्ती कधी ना कधी सुखी होतोच, पण दुःख देणारा माणूस कधीच सुखी होत नाही. मी नाही, माझं नाही, माझं काय जाणार आहे, या मानसिकतेमुळे सगळ्यांनाच सहन करावे लागते. मित्रांनो, कोणाला तरी धोका देण्याच्या दुःखात आयुष्य वाया घालवण्यापेक्षा एकटं जगलेलं कधीही चांगलंच आहे.
कधी कोणाला सहारा देऊ नका. कोणाला सहारा देणं म्हणजेच समोरच्याला दुबळं बनवणं आहे. कधी कधी असं होतं, आपण एका व्यक्तीमुळे आपलं हसणं, आपलं जगणं विसरून जातो. कधी कधी समोरच्या व्यक्तीला त्याच्या संपत्तीकडे बघून मान देत असाल तर समजून घ्या की तुम्ही तुमचं इमान विकलेलं आहे. जेव्हा आपलेच आपल्याला धोका देतात तेव्हा आयुष्य उद्ध्वस्त होते आणि जेव्हा आपलेच आपल्याला साथ देतात तेव्हा आयुष्य सरळ सोपं होते. मित्रांनो, माणूस कधी बोलत नाही, त्याचे यशच सगळं काही सांगून जाते. जेव्हा तुम्ही अपयशी असता तेव्हा तुमचं कोणी ऐकायला साधं उभं सुद्धा राहत नाही. तुम्ही फक्त स्वतःवर प्रेम करायला शिका. इतरांचं प्रेम मिळवण्याच्या नादात आपण आपल्यावर प्रेम करायला विसरून जातो. मित्रांनो, बुद्धीने चलाख लोक त्यांचा जास्त फायदा उचलतात जे मनाने सरळ असतात. प्रत्येक वेळेस दुसऱ्याला खुश करणं आता सोडून द्या, कारण दुसऱ्याला खुश करण्यात तुम्ही स्वतःच खुश राहणे विसरून जाता. मित्रांनो, तुम्हाला दुसरं कोणी समजू शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. सध्याचा काळ असा आहे, जर काळानुसार जो स्वतःला बदलणार नाही तो मागेच पडणार. समोरचा जसा वागेल तसंच तुम्ही त्यांच्यासोबत वागा, तरच तुम्ही आजच्या लोकांसमोर टिकून राहू शकता. मित्रांनो, जो विचार करतो तो आयुष्यभर विचारच करत बसतो, पण जो कृती करतो तो आज ना उद्या नक्कीच यशस्वी होतो. तुम्ही कितीही यश मिळवा, ज्याला तुमच्यात वाईट शोधायचं आहे तो कसंही तुमच्यात वाईटच शोधणार. लोकांसोबत बोलणं कमी केलं आहे, कारण लोकांना माझीच निंदा करताना मी स्वतः ऐकलं आहे. मनाने निर्णय घ्या, मग बुद्धी आपोआप मार्ग दाखवेल. एखाद्याला सहारा देऊ शकला नाहीत तरी काही हरकत नाही, पण कोणाच्या दुःखाचं कारण कधीच बनू नका. मित्रांनो, जर तुम्ही संधीची वाट पाहत असाल तर तुम्ही चुकत आहात, कारण संधी मिळत नसते तर निर्माण करावी लागते. जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाहीत तोपर्यंत कोणाला काहीही सांगू नका की तुम्ही काय करत आहात. शर्यतीत टिकून राहायचं असेल तर प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन शिकण्याची तयारी ठेवा. जोपर्यंत तुम्ही घाबरून आहात तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही आणि ज्या दिवशी तुमची भीती संपेल त्या दिवशी तुम्हाला काहीच अशक्य नाही. मित्रांनो, जर तुमच्या जवळ पैसा असेल तर दुनिया तुम्हाला विचारेल, नाही तर तुमचे जवळचे लोक पण तुम्हाला ओळख दाखवणार नाही.
आयुष्यात कधीच निराश होऊ नका, कारण आयुष्य एका क्षणात बदलू शकते. विचार करणं मोठी गोष्ट नाही, तर केलेल्या विचारांवर कृती करणे हीच मोठी गोष्ट आहे. जिथं खोटं बोलून कोणाची मदत होणार असेल किंवा कोणाचं आयुष्य वाचणार असेल तर ते खोटे खऱ्यापेक्षा महान असते. मित्रांनो, जिंकण्याची मजा पण तेव्हाच असते जेव्हा हरण्याची पण भीती असते. कोणाला सहजासहजी मिळू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजू लागतील. ज्या दिवशी एखादी व्यक्ती तुमची सवय बनते त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. एकटं राहा, पण अशा लोकांना जवळ करू नका जे तुमच्या भावनांशी खेळ खेळून निघून जातील. मित्रांनो, एका क्षणात कोणावरही विश्वास ठेवण्याची चूक करू नका, कारण गरज नसेल तर लोक इथे आयुष्यभराचेही नाते विसरतात. जिथं आपल्या माणसांसमोर स्वतःला खरं सिद्ध करावं लागत असेल तर अशा ठिकाणी आपण वाईटच ठीक आहोत. इथे सगळे आपलेच वार करणारे आहेत, दुश्मनाची काय गोष्ट करणार. प्रेम असा बालहट्ट आहे ज्यात रडवणाराच शांत करायला हवा असतो. या दुनियेत सगळ्यात वजनदार गोष्ट स्वार्थ आहे, कारण स्वार्थ जेव्हा आपण निघून जातो तेव्हा मोठ्यातलं मोठं नातं देखील हलकं व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, ज्या व्यक्तीवर आपण सगळ्यात जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपला सगळ्यात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी माहीत असते. एवढे समजदार बना की कोणालाही माफ करू शकाल, पण इतके भोळे बनू नका की धोका देणाऱ्यांवर परत विश्वास ठेवून बसाल. ज्या नात्यात प्रेम आणि विश्वास नसेल तर ती नाती जबरदस्तीने टिकवण्याचा प्रयत्नही करू नका. मित्रांनो, जिंकणं कोणासाठी आणि हरणं कोणासाठी? आयुष्यभराची ही तक्रार कोणासाठी? जो आला आहे तो एक ना एक दिवस नक्कीच जाणार आहे, पण माणसाला एवढा अहंकार कशासाठी? सच्च्या मनाने कोणाला तरी मदत करून बघा आणि समाधान नाही भेटलं तर मग सांगा, ज्याला जायचं आहे त्याला जाऊ द्या, कारण आज जर तुम्ही त्याला थांबवले तरी तो उद्या जाणारच आहे. मित्रांनो, ज्याला स्वप्न बघायला आवडतात त्याला रात्र छोटी वाटते आणि ज्याला स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्याला दिवस छोटा वाटतो. मित्रांनो, जर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला जर तुम्ही दगड मारत बसाल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. जे आपले आहेत ते कधी दूर जाणारच नाहीत आणि जे दूर गेले ते कधीच आपले नव्हते. परिस्थिती कशीही असली तरी तक्रार करण्यापेक्षा त्यावर मार्ग काढणे केव्हाही चांगलंच आहे. मला यासाठी जिंकायचं आहे, कारण सगळेच जण माझ्या हरण्याची वाट बघत आहेत. मित्रांनो, आशावादी असणं म्हणजेच अर्ध आयुष्य आहे आणि निराशावादी असणं म्हणजेच अर्धे मरण आहे. दोन हातांनी आपण 50 लोकांना मारू शकत नाहीत, पण दोन हात जोडून आपण करोडो लोकांची मने जिंकू शकतो. जिद्दीवर आलो तर मागे वळूनही बघणार नाही. माझा संयम अजून बघितलाच कुठे आहे? मित्रांनो, मजबूत लोखंड सुद्धा तुटते. सगळे खोटे जेव्हा एकत्र येतात तेव्हा खरं सुद्धा मोडून पडते. त्यांच्या पण पुढे जायचं आहे जे सोबत घेऊन नाही चाललेत. ना दिवस राहिलेत ना इच्छा राहिल्यात. देवा, खूप मोठं आयुष्य नको आहे, पण जेवढं पण देशील ते लाचारीचं देऊ नकोस. ही दुनिया आहे, इथे सुंदर चेहऱ्यासाठी निर्मळ मन असणाऱ्या व्यक्तीला नाकारले जाते. मित्रांनो, प्रयत्न करणे सोडू नका, कारण दुसरा कोणीतरी तयारच बसलेला आहे तुम्ही सोडलेली संधी मिळवण्यासाठी. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत नाही त्यांच्यासमोर मौन राहणे केव्हाही चांगलंच आहे. मित्रांनो, जीवनावर एवढंच बोलू शकते. माझी खूप मजबूत नाती होती, पण कमजोर लोकांसोबत. आयुष्यात कोणी रोकटोक करणारा असेल तर त्याचे आभार माना, कारण ज्या बागेला माळी नसतो ती बाग लवकरच उजाड होते. काही लोक हिरावून घेण्यात इतके तरबेज असतात की दुसऱ्यांचं सुख सुद्धा ते हिरावून घेतात. मित्रांनो, आयुष्यात आलेल्या चढ उतारानंतरही जी व्यक्ती तुमची साथ सोडत नाही त्या व्यक्तीची नेहमीच कदर करा. काट्यांवर चालणारी व्यक्ती लवकर ध्येयापर्यंत पोहोचते, कारण काटे पायाची गती वाढवत असतात. अहंकारात आंधळ्या झालेल्या माणसाला ना त्याच्या चुका दिसतात ना दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. मित्रांनो, माणूस सगळं काही विसरू शकतो, पण त्याला दुःख देणाऱ्याला कधीच विसरू शकत नाही. निगेटिव्हिटी असा आजार आहे जो जिवंत माणसाला मेलेलं शव देखील बनवू शकतो. अशी नाती खूप कमजोर असतात जी कोणाच्या दुसऱ्या बोलण्याने तुटत असतात. मित्रांनो, आनंदात राहण्याचं एकच रहस्य आहे, ना कोणाकडून अपेक्षा ना कोणाची उपेक्षा.
तुमचा बालिशपणाच तुम्हाला जिवंत ठेवतो, नाहीतर समजूतदारपणा म्हातारपणाचे दुसरेच नाव आहे. हा विचार करून नेहमीच खुश राहा की जे होतं ते चांगलंच होतं, जे बाकी आहे ते पण सर्वोत्तम आहे आणि जे मिळणार आहे ते उत्कृष्टच असणार आहे. मित्रांनो, काळ आणि आपली माणसं जेव्हा एकसोबतच दुःख देतात तेव्हा माणूस बाहेरूनच नाही तर आतूनही कोसळून जातो. अपेक्षा करणं आणि विश्वास करणं हे चुकीचं नाही, पण हे आपल्यावरच अवलंबून आहे की आपण कोणाकडून अपेक्षा केली आणि कोणावर विश्वास ठेवला. मित्रांनो, दुःख नेहमी मागे बघायला लावते, चिंता नेहमी आजूबाजूला बघायला लावते, पण विश्वास नेहमीच समोर बघायला लावतो. आयुष्यात इतकं वाईट घडून गेलं की आता जरी काही वाईट झालं ना तरी त्याचं वाईट वाटत नाही. आता अशा लोकांची भीती वाटते जे म्हणतात माझ्यावर विश्वास ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. कोणाच्या सल्ल्याने मार्ग तर सापडेल, पण ध्येय गाठण्यासाठी स्वतःलाच मेहनत घ्यावी लागेल. तुमचा भूतकाळ तुमच्या डोक्यात आहे आणि तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. जसं की उकळत्या पाण्यात कधीच प्रतिबिंब दिसत नाही, त्याचप्रमाणे उद्विग्न मनाने कोणताही मार्ग सापडत नाही आणि समाधानही मिळत नाही. मित्रांनो, शांत मनाने विचार करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. परिस्थिती ऐकून घ्यायला आणि सहन करायलाही शिकवते, नाहीतर इथे प्रत्येकजण राजा आहे. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा तो त्याच लोकांना छोटा समजू लागतो ज्यांनी त्याला मोठं केलेलं असतं. मित्रांनो, माहीत नाही आयुष्य परत मिळेल की नाही, म्हणूनच दुःखात, रागात, नाराजगीत, कोणाच्या भांडणात किंवा कोणाचा द्वेष करण्यात ते उद्ध्वस्त करू नका. आयुष्यात नेहमी खुश राहा आणि सगळ्यांना खुश ठेवा.